CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिवसेना शिंदे गटाच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शिबिराचे आयोजन व आढावा. बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी व बिलोली येथे शिवसेनेचा शिंदे गटाच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महिलांसाठी अतिशय महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये ज्या महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये पडले आहे, त्यांच्या मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शिबिरास मार्गदर्शन करण्यासाठी बैठकीचा अध्यक्षस्थानी नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख संजय काळे, जिल्हा प्रमुख उमेश मुंडे, जिल्हा प्रमुख मंगेश कदम, महिला जिल्हा प्रमुख वनमाला राठोड, युवा सेना जिल्हा प्रमुख ओमप्रकाश धुपेकर, शिवसेना तालुका प्रमुख बाबाराव पाटील रोकडे, बिलोली शहर प्रमुख श्रीकांत गादने, कुंडलवाडी शहर प्रमुख लक्ष्मण गंगोणे, चंद्रशेखर भोरे, युसुफ बाही, मातोरी नरवाडे, उमाकांत बादेवाड व इतर मान्यवर महिला आघाडी उपस्थित होती. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख बाबाराव रोकडे पाटील यांची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा जिल्हा संपर्क प्रमुख संजय काळे साहेब, जिल्हा प्रमुख उमेश मुंडे, मंगेश कदम धुपेकर, इतर मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा सत्कार करण्यात आला व शुभेच्छा देण्यात आल्या. CT India News साठी प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार कासराळीकर, बिलोली.